शेकडो कार्यकर्त्याचा मनसेत पक्ष प्रवेश देतोय चंद्रपूर जिल्ह्यात मनसेला संजीवनी. शहरातील महाकाली कॉलरी परिसरातील प्रकाश नगरमधील शेकडो युवकांचा मनसेत प्रवेश. अमन अंधेवार यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात मनसेला उभारणी, मनसे अंगीकृत संघटनेची साथ. चंद्रपूर जिल्ह्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संघटनात्मक बांधणी विखुरली असली तरी काही मनसे पदाधिकारी पक्षाच्या संघटन बांधणीला महत्त्व देऊन पक्षात विविध राजकीय सामाजिक कार्यकर्त्याचा मनसेत प्रवेश करून घेण्याचा सपाटा चालवित आहे. दरम्यान चंद्रपूर शहरातील झोपडापट्टी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाकाली कॉलरी परिसरातील प्रकाश नगर येथे विकास कामे झाली नसल्याने दुर्लक्षित या परिसरात जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी मनसे हा एकमेव राजकीय पक्ष कामं करू शकतो व मनसेचे पदाधिकारी हे आमचे सगळे कामं करतील हा विश्वास ठेवून काही तरुणांनी मनसेत प्रवेश केला. या वार्डातील कामगार सेना जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्या नेतृत्वात शेकडो युवक व महिलांचा मनसेत पक्ष प्रवेश घेण्यात आला. यावेळी मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकरे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष महेश वासलवार, जनहित जिल्हाध्यक्ष रमेश काळाबांधे, सुनील गुढे, रोजगार स्वयंरोजगार जिल्हाध्यक्ष मनोज तांबेकर, महिला सेना अध्यक्षा वर्षा बोंभले व इतर मनसे पदाधिकारी उपस्थित होते. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत मनसेचे उमेदवार मोठ्या प्रमाणात उभे करण्यासाठी शहरातील वार्डावार्डात मनसे पदाधिकारी पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम राबवित असून शहरातील मागास व कामगार वर्ग असलेल्या प्रकाश नगर येथे मनसेची शाखा धुमधडाक्यात उद्घाटन करण्यात आली. यावेळी मनसे जिल्हा कामगार सेना जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्यासह सर्व पदाधिकारी यांनी उपस्थित वार्डवासी यांना दुपट्टे टाकून मनसेत प्रवेश घेतला. यावेळी मनसे कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये शाखाध्यक्ष साहिल खान, शाखा संघटक ज्ञानेश्वर बानसोड, सचिव सिद्धार्थ नायक, उपाध्यक्ष भीमराव वनकर, कोषाध्यक्ष सुरेश सिंह ठाकूर, सदस्य अंकित मालाकार कन्हैया, आकाश मालाकार, छाया ठाकूर, राजश्री सिद्धार्थ नायक, तृप्ती भीमराव, सरोज यादव, देवकुमार, सोहेल शेख, आसिफ शेख, फैजान शेख, इरफान शेख, अशफाक खान इत्यादींनी महाराष्ट्र सैनिक म्हणून पदभार स्वीकारला.